नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव पांडुरंग रामराव कोटे, राहणार बोरगाव खुर्द, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. मी गेली जवळपास 5 ते 6 वर्षे केळीचं उत्पन्न घेतो. माझी पहिली केळी सिंगल लॅटर आणि पारंपरिक पद्धतीने मी केळी लावायचे. त्यामध्ये मला केळीचं उत्पन्नाची रास यायची, समजा 20 ते 22 किलोचा घड भरायचा एकरी. त्यानंतर मला नेटाफिमच्या साहेबांनी डबल लॅटरचं मार्गदर्शन केलं. त्यानंतर त्याप्रमाणे मी डबल लॅटरच्या हिशोबानं पहिल्यांदा अगोदर फ्लॅट 6 फुटाचा बेड मारून त्याची वरची जी साईज राहते त्याला फ्लॅट केलं 4 फुटापर्यंत, कारण दोन्ही साईडनं डबल लॅटर बसावं या अपेक्षेनं त्याला फ्लॅट केलं. आणि त्यानंतर ही लागवड जी आहे ही 15 जुलैची लागवड आहे. त्यानंतर डबल लॅटर पूर्ण दोन्ही साईडनं आथरून हे जे ड्रीप आपण जे वापरलेलं आहे ते नेटाफिम कंपनीचं एरीज का नेटाफिमचं एरीज म्हणून नावानं येते, त्या का तो ठिबक आहे नेटाफिमचं. आणि त्या साईडच्या दोन्ही समजा बेडच्या जे अंतर आहे दोन्ही लॅटरचं ते थोडंसं झाडाच्या साईडला ठेवून दोन्ही लॅटरची आथरून घेतलं. त्यानंतर त्याचं खत व्यवस्थापन, माती परीक्षण करून जसे जसे डोस देता येतील तसे या मार्गाने दिले. या डबल लॅटरचा एक फायदा आहे की दोन्ही साईडनं डबल लॅटर आथरल्यामुळं आपण दोन्ही साईडनं मुळ्या वाढतात. त्याच्या दोन्ही साईडनं मुळ्या वाढल्यामुळे झाडामध्ये झुकण्याचं प्रमाण कमी होते. पहिले जे सिंगल लॅटर जे आम्ही आथरत होतो त्यामध्ये झाड एक साईड दिल्यानंतर एक साईडच मुळ्या डेव्हलप व्हायच्या आणि पलीकडल्या बाजूनं ज्या साईडला समजा पाणी नसायचं त्या साईडच्या बाजूनं झाड निसवणी झाल्यानंतर एक साईड झुकायचं. असा हा प्रॉब्लेम समजा गेल्या वर्षीसुद्धा मी हा डबल ड्रिपचा प्रयोग केला होता, तर त्यामध्ये हा प्रॉब्लेम पूर्णपणे निघून गेला की साईडला कोण्याही झाड झुकत नसून बॅलन्समध्ये त्याची निसवण होत व्हायलेली आहे. आणि त्याचप्रमाणे आम्ही याला खतं देण्यासाठी व्हेंचुरीचा उपयोग करतो. व्हेंचुरीच्या सहाय्यानं समांतर खत जाते. आपण पिचकारीने जेव्हा खत सोडतो किंवा दुसऱ्या एकानं खत सोडतो तर कमी जास्त किंवा एकदाच एका प्रेशरनं जाते. व्हेंचुरीनं थोड्या थोड्या प्रमाणात सगळीकडे पूर्ण स्प्रेड होस तर खत चालू राहते, त्यामुळे एक फायदा होतो. आता सध्या जवळपास याचा 29-30पर्यंत पेंदा झालेला आहे. जवळपास 4.5 महिनेचा प्लॉट आहे हा. 26 तारीख आहे, त्याच्याप्रमाणे समजा आज 29-30चा पेंदा झालेला आहे. तर अपेक्षेपेक्षा चांगला पेंदा आहे. त्यामुळं मला वाटते प्रत्येक शेतकऱ्यानं याच्यामध्ये डबल ड्रीपमध्ये यायला पाहिजे. आणि त्यामध्ये आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे डबल ड्रीपमध्ये यायचं असेल तर 2 लिटर डिस्चार्जचंच लॅटर घ्यायचं. कोणतं घ्या, 16 mm घ्या, तुम्ही 20 mm घ्या. 2 लिटर डिस्चार्जनं पाणी पसरून व्यवस्थित जाते. 4 लिटर डिस्चार्जची आवश्यकता नाही. त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्याला माझं एवढंच म्हणणं आहे की आपण केळीमध्ये डबल लॅटरशिवाय केळीची लागवड करू नये, एवढंच सांगतो.